ज्यांना बेसन नाही चालत त्यांच्यासाठी आज आपण मुगाच्या डाळीचा मस्त असा मऊसूद ढोकळा बनवला आहे. हे पहा, मस्त अशी जाळी पडली आहे. हे पहा, आतूनही छान मस्त असा मऊसूद झाला आहे. चला तर पाहूया. एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे सालासकट. ह्याला चार ते पाच तास भिजत ठेवा आणि एका वाटीला अर्धी वाटी रवा, दोन चमचे दही. आता हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून मी पालक घेतला आहे. पालक तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, रंगही छान आला आहे. एक दहा मिनटं आपण याला असंच झाकून ठेवूया. दहा मिनटानंतर एक चमचा आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ, त्यात एक चमचा मीठ टाकलं आहे आणि एक पळी म्हणजे दोन चमचे तेल टाकलं आहे. तेलाने आतून छान मऊ होईल, कोरडा नाही होणार. ह्याला असंच एकसारखं फेटून घेऊया. फेटल्यानंतर त्याच्यामध्ये एक पॅकेट इनो इनो छान मिक्स करून घेऊया. आता गॅसवर तुम्ही पाणी आधी गरम करायला ठेवा आणि नंतर इनो टाका, म्हणजे पाणी छान गरम होईल. या प्रकारे आता मी वाटीमध्ये ठेवला आहे, तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये करून घेऊ शकता. मी वाट्यांमध्ये केला आहे असा ढोकळा, हे पहा. आणि चाळणीमध्ये आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे, म्हणजे चाळणीच्या जाळीमधून छान स्टीम लागेल. एक दहा ते पंधरा मिनटं याला छान स्टीम करून घेऊया. पंधरा मिनटानंतर ते पहा, मस्त ढोकळा फुगतो आणि एकदम हलका होतो. हे पहा, आता आपण चेक करून पाहिलं आहे, संपूर्ण ढोकळा कुठल्याही वाटीमधला छान अगदी मस्त स्टीम झाला आहे. थंड करून आपण वाटीमधून काढून घेऊया. हे पहा, मस्त अशी जाळी पडली आहे. आता आपण बाकीच्या वाट्यांमधूनही जे ढोकळा बाहेर काढला आहे ते दाखवून घेते तुम्हाला एकदा. मी वाटीला तेल लावून घेतलं होतं, वाटीला तेल लावून घ्या. हे पहा, आता हे असाच मऊ झाला आहे. याच्यावरती आपण तडका टाकून घेऊया. तडका पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे, याच्यामध्ये मोहरी, लाल मिरची, कढीपत्ता आणि थोडेसे तीळ, तीळ ऑप्शनल आहेत, आणि एक चमचा साखरही घालून घ्या. हे परतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. अर्धी वाटी साधारण पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर मग आपण ढोकळ्यावर टाकून घेऊया, म्हणजे मस्त असा मऊसूद होईल. दिवसभरही ढोकळा असाच मऊ राहतो. Thank you.